नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. लातूर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि अनेक प्रभाग मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत. एका चर्चित अशा प्रभागाच्या उमेदवारासोबत मी आहे. माझ्यासोबत स्क्रीनमध्ये एक तरुण आणि क्वालिफाईड असे उमेदवार आहेत. त्यांच्यासोबत त्यांचं राजकारणाबद्दलचं विजन, आपल्या प्रभागाबद्दलचं आकलन आणि येत्या काळात प्रभागात करायच्या असलेल्या कामाबद्दल मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या स्क्रीनमध्ये तुम्ही ज्या पाहताय त्या आहेत प्रियंका गायकवाड. प्रियंकाजी या प्रभाग 12मधनं भाजप पक्षाच्या उमेदवार आहेत. त्यांच्यासोबत मी यावरील सगळ्या गोष्टींवर चर्चा करणार आहे. मॅडम, आपलं स्वागत आहे खूप खूप भारतसत्तामध्ये.
नमस्कार.
सर्वप्रथम तर फार चर्चेतला प्रभाग हा झालेला आहे जेव्हापासून महानगरपालिकेची निवडणूक झाली लागलेली आहे, त्याच्यावर आपण बोलू. सर्वप्रथम मला थोडंसं तुमच्याकडून हे समजून घ्यायला आवडेल की आपलं क्वालिफिकेशन काय होतं आणि काय राजकीय बॅकग्राऊंड होतं किंवा राजकीय बॅकग्राऊंड होतं की नव्हतं किंवा राजकारणाकडे तुम्ही काय आकर्षित झालात, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी प्रियंका विश्वजित गायकवाड, वार्ड क्रमांक 12मधून भाजपाकडून निवडणूक लढवत आहे. मी उच्च शिक्षित आहे आणि मला असा समाजसेवेचा आणि राजकारणाचा वारसा लाभलेला आहे. राजकारण आमच्या घरातच आहे. माझे मामा माजी खासदार डॉक्टर सुनील बळीराम गायकवाड हे स्वतः राजकारणामध्ये आणि समाजसेवेमध्ये निपुण आहेत आणि त्यांच्याकडून बरंच काही शिकलं आहे मी. आणि माझे साहेब विश्वजित अनिलकुमार गायकवाड त्यांचं स्वतःचं फाउंडेशन आहे आणि त्यामार्फत आम्ही समाजसेवा करतो आणि त्यामध्ये मी कार्यरत आहे.
राजकीय तर हे बॅकग्राऊंड तुम्ही सांगितलंच आहे, परंतु राजकारणाकडे येण्याचा निर्णय म्हणजे कधी ठरवला तुम्ही? म्हणजे शिक्षण करत असताना कुठल्या क्षेत्रात जावं असं काय ठरलं होतं का? एकदमच राजकारणाकडे आलात आणि आलात तर तो निर्णय घेण्यामागचं काय म्हणजे प्रेरणा होती किंवा काय इन्सिडेंट होता किंवा काय घडलं की राजकारणात जावं असं वाटलं?
बघा, मला वारसा हा लाभलाच आहे राजकारण आणि समाजसेवेचा आणि त्यामार्फतच तो मला पुढे चालवायचा होता आणि राजकारणामार्फत मला जनतेची कशी सेवा करता येईल त्या कारणाने मी याच्यामध्ये उतरले आहे.
प्री प्लॅन तुम्ही राजकारणात आलेला आहात असं म्हणायला हरकत नाही.
हां.
मॅडम, थोडासा आता निवडणुकाबद्दल आपण बोलतोय, पण एक प्रश्न थोडासा मला वेगळा इथं घ्यावा वाटतो आणि ही मुलाखत त्याच्याशिवाय पूर्ण होणार नाही असं मला वाटतं. आज राजकारणाबद्दल जो परसेप्शन बनलेला आहे इन जनरल, 10पैकी 9 लोक म्हणतात की राजकारण म्हणजे म्हणजे काय म्हणतात आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. अशा काळात तुमच्यासारख्या तरुण आणि शिकलेल्या लोकांनी राजकारणाकडे येणं, तुम्ही कसं बघताय राजकारणाला?
एक तरुण नेतृत्व ही हवं आहे राजकारणामध्ये. नवीन जल्लोष, कामाचा उत्साह आणि त्यामार्फत लोकांची कशी सेवा होईल आणि आपला जो लातूर जिल्हा आहे तो कसा प्रगत होईल याकडे माझं लक्ष राहील आणि त्यामार्फत युवा पिढीला संधी दिली पाहिजे.
आता आपण निवडणुकीबद्दल बोलूयात. तुम्ही लातूर महानगरपालिकेची निवडणूक लढवताय, उमेदवार आहात, मोठा पक्ष तुमच्या मागं आहे, मोठा बॅकग्राऊंड पण फॅमिली बॅकग्राऊंड आहे मागं. काय तुम्हाला लातूरकरांची मूळ समस्या वाटतात आणि काय त्याच्यासाठी केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आम्ही प्रभागामधून आता डोअर टू डोअर फिरतोय आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे, सकारात्मक आहे. लोक स्वतःहून प्रश्न विचारत आहेत, त्यांच्या अपेक्षा मांडत आहेत आणि विकासासाठी बदलाची भूमिका बोलून दाखवत आहेत आणि त्यांचा हाच विश्वास माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. आणि त्यांच्या बेसिक अशा समस्या आहेत, मूलभूत गरजा, आरोग्य म्हणा, रस्ते दर्जेदार पाहिजेत, नालेसफाई म्हणा, घंटागाडीचा प्रश्न असो, कचऱ्याचा प्रश्न असो आणि नालेसफाई असो आणि सुरक्षेच्या दृष्टीने वाडामध्ये पथदिवे लावण्याचा म्हणजे स्ट्रीट लाईट लावण्याचा असो आणि आवश्यक त्या ठिकाणी CCTV लावण्याचंही आमचं नियोजन आहे. निवडून येताच आम्ही ज्या काही प्रशासकीय योजना आहेत त्यांचा कट्टा आम्ही आमच्या संपर्क कार्यालयामध्ये खुला करणार आहोत आणि महिलांच्या सुरक्षेबद्दल त्यांना कसं घरबसल्या हातात कमाई येईल यासाठी आम्ही त्यांना ताकद देणार आहोत. बचत गटा म्हणा, त्यांच्यासाठी पण आम्ही कार्यरत राहणार आहोत.
मी उल्लेख केला होता सुरुवातीला की चर्चित काही वार्ड आहेत लातूरमध्ये, तसा हा पण वार्ड चर्चित आलेला आहे. कारण ते पण आहे, परत पक्षातनं जुने काही लोक होते त्यांनी तिकीट नाही मिळालं म्हणून पण बराच काय सगळा तो प्रकार झाला, सगळ्यांना ठाऊकच आहे. तर आत्ता असं बोलतात लोक की तुम्ही तर इथं राहतच नाही आहेत, मुंबईत वगैरे राहता, प्रभागातले प्रश्न कसे सुटणार आहेत, लोकांना कधी भेटणार आहेत, ह्या सगळ्या ह्याच्याकडं कसं बघताय तुम्ही?
खरं तर मी इथे, माझा इथेच जन्म झाला आहे आणि मी इथेच शिकले, माझं शिक्षण इथेच झालं आहे. माझं माहेरही इथेच आहे, सासरही इथेच आहे आणि या प्रभागातील ज्या काही प्रश्न आहेत त्याची मला जाण आहे आणि त्यामुळे मला संधी द्यायला पाहिजे एवढं मी बोलते.
लोक हे म्हणतायत की तुम्ही मुंबईत राहणार, इथले कामं कधी करणार, मग ह्या सगळ्या गोष्टींकडे कसं बघताय?
इथे आता इकडेच झेंडा आहे आणि आमचं घर जे आहे हेच मुख्य घर आहे आणि मी इथेच राहते आणि त्यामुळे आता जनतेच्या सेवेसाठी मी तत्पर आहे.
अच्छा, म्हणजे इथंच तुम्ही रहिवासी होणार आहे याच्यावर म्हणजे लातूरकरांनी प्रभाग.
हां, प्रश्नच नाही, इथलीच आहे मी.
अच्छा. येत्या काळात तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर पहिली 3-4 कामं काय असणार आहेत, प्रायोरिटी काय वाटते तुम्हाला वार्डाची?
पहिले पाणी चे नियोजन, पाणी पुरवठा हा व्यवस्थित झाला पाहिजे. काही ठिकाणी आम्ही वाड्यामध्ये फिरताना महिलांच्या समस्या होत्या की 10 मिनटंच पाणी येतं, आम्ही कसं भरणार, आणि तो प्रश्नही आहे. आणि कसं लोकांना मुबलक असं पाणी पुरवठा होईल याकडे माझं लक्ष राहील. आणि रस्त्याचे पण काम सुरू आहे, त्याला आम्ही पूर्णत्वास आणणारच आहोत निवडून येताच. आणि नाले बांधून घेणं आणि ते साफ करून घेणं हे पण आमचं टार्गेट आणि नियोजन असेल.
शेवटचा प्रश्न घेतो. महिलांसाठी आणि विशेषतः तरुणांसाठी काय संदेश द्याल राजकारणाबद्दल? एकूणच निवडणुकांबद्दल मला अपेक्षित नाही आहे, राजकारणाबद्दल महिलांना आणि तरुणांना तुमचा काय मेसेज असणार आहे, विशेषतः शिक्षित लोकांना?
महिलांसाठी आणि युवकांसाठी त्यांच्यासाठी विविध सोयी उपलब्ध करून देणारच आहोत आम्ही. महिलांना ताकद देण्याचं काम आम्ही करणारच आहोत. लाडक्या बहिणीची ही योजना आहे. सरकारच्या अशा 50हून अधिक योजना आहेत ज्या लोकांपर्यंत भारतीय जनता पार्टी पोहोचवत आहे आणि हे खूप चांगलं कार्य आहे. आणि युवकांसाठी त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मोठे मोठे प्रकल्प, उद्योग लातूरमध्ये आणता यावे आणि केंद्रामध्ये पण आणि राज्यामध्ये पण सरकार भारतीय जनता पार्टीचंच आहे आणि असं मोठं असं पाठबळ लाभलेलं आहे. त्यामुळे निधी उपलब्ध करून देणं लातूरसाठी आणि जे काही योजना आहेत त्या राबवणं हे खूप सोपं जाईल.
धन्यवाद मॅडम. भारत सत्ताला खूप खूप आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ दिला.
Thank you.
तुमच्या निवडणुकीसाठी भारत सत्ताच्या आमच्या शुभेच्छा राहतील. चांगलं लातूर बनवण्यासाठी जी काही लोक प्रयत्न करणार आहेत किंवा चांगलं विजन ठेवून लातूरसाठी जी लोक काम करणार आहेत, स्थानिकचं माध्यम म्हणून भारत सत्ता त्याच्यासोबतच राहणार आहे. भारत सत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.